जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. सातशे किलोमीटर प्रवासानंतर आज सत्तर किलोमीटरचा प्रवास. नागपूर पंढरपूर वारीनंतर आज नागपूर धापेवाडा प्रवास. प्रवास आनंद देतो, प्रवास मजा देतो. तर ही वारकऱ्याची ध्वजा आमच्या पुढे निघालेली आहे आणि आम्ही त्याचं अनुकरण करत वारीला निघालेलो आहोत. प्रवासामध्ये भरपूर वारकरी आहेत आणि विठू माऊलीच्या दर्शनाकरता धापेवाड्याला आम्ही निघालेलो आहोत. उद्याला आषाढी एकादशी एकादशी आणि तिथे गर्दी व्हावी नाही त्या कारणाने आम्ही आज तिथे सायकल रिंगण घालणार आहोत. पंढरपूरला सायकल रिंगण झालं, आता एक सायकल रिंगण धापेवाड्याला. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी.